नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त अशी गवारीच्या शेंगांची भाजी. तर गवारीच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी मी हिरवी मिरचीचा ठेचा वाटून घेतला. तर हा मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि एक लसणाचा गाठा निवडून घेतला होता आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त अशी ही मी हिरवी मिरचीचा ठेचा तयार करून घेते. नंतर मी गवारीच्या शेंगा बारीक अशा निवडून घेतल्या आहेत. तर मी सर्व अशा हातानेच निवडून घेतल्या होत्या आणि मस्त अशा चिरून घेतल्या. आता मस्त अशा धुवून घ्यायच्या स्वच्छ. तर शेंगांची भाजी बनवण्यासाठी मी अगोदर ही भाजी तळून घेते. तर तळून घेण्यासाठी मी एक छोटीशी पळी तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर तेलामध्ये मी ह्या शेंगा मस्त अशा भाजून घेणार आहे. तर अशा शेंगा फोडणी देण्याच्या अगोदर जर भाजून घेतल्या ना खूप छान टेस्ट येते. तर अशा ह्या शेंगा मी परतून घेते, मस्त अशा भाजून घेते. तर अशा 2 मिनटं मस्त असे याला डाग पडतात तोपर्यंत अशा भाजून घ्यायच्या आहेत. खूप छान लागतात अशी भाजी बनवली की. तर असं मी 2 मिनटं असंच भाजून घेते. तर असं व्यवस्थित 2 मिनटं मिक्स करून घेतलं मी, लगेच प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्या शेंगा बघा असे डाग पडले आहेत आणि खूप छान अशा लागतात ह्या भाजी. असं डाग पडले की अशा तुम्ही मीठ टाकून जरी अशा खाल्ल्या तरी पण छान लागतात. नंतर मी फोडणी देण्याची तयारी केली. नंतर कढईमध्ये एक पळी तेल टाकलं. तेल चांगलं तापलं की तेलामध्ये जिरं आणि मग जिरं मोहरीची तडकी करून घेतली. नंतर मी हिरवी मिरचीचा ठेचा, हळद आणि आंबारी मसाला, थोडीशी कोथिंबीर टाकून हे मिक्स करून घेतलं. व्यवस्थित ठेचा तेलामध्ये 2 मिनटं परतून घ्यायचा आहे आणि असंच भाजून घ्यायचा आहे. नंतर मी थोडीशी परत आंबारीची पुडी टाकून घेतली. नंतर 1 चम्मच करहाळाची चटणी टाकली आणि याला आता व्यवस्थित 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर मी भाजून घेतलेल्या शेंगा टाकल्या आहेत. तर ह्या शेंगा अशा भाजून घेतलेल्या टाकल्या मी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर शेंगा अशा व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, पूर्ण शेंगांना हा मसाला लागला पाहिजे असा मिक्स करायचा आहे. आता ही भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि 10-15 मिनिटांमध्ये ही भाजी म्हणजे 10 मिनिटांमध्ये शिजून तयार होते आणि चवीला खूप छान लागते. तर मी आता मस्त असं भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेते आणि ही भाजी आता मस्त अशी लहान गॅसवरती भाजी शिजवून घेते. तर भाजी शिजवत आली की मस्त अशी शिजली आहे. बघा किती छान अशी शिजून तयार आहे भाजी. तर लवकर शिजून तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर माझी ही भाजीची रेसिपी तयार आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.